ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये आपल्याला खूप मोठी आता एक गोष्ट घडताना दिसणार आहे. म्हणजे मुळातच नागराजच्या हे प्रकरण खूप मोठं शेकणार आहे. गणपतीच्याच दिवशी नागराजचं कारस्थान उघडकीला होणार आणि ते एका गोष्टीमुळे, जे म्हणजे आता इकडे आश्रमातील कागदपत्र गायब केलेल्या या CCTV फुटेजमुळे जे काही सत्य समोर आलंय आणि त्यानंतर रविराजांना सायलीचं सत्य समजलंय. म्हणजे ज्या दिवशी 22 वर्षापूर्वी अपघात घडला होता त्या दिवशीची घटना फक्त आणि फक्त प्रतिमा, रविराज आणि सायली म्हणजेच तन्वी यांना माहिती असलेल्या घटनेचा गणपतीच्या दिवशी कसा उलगडा झालाय पाहू. इकडे आता कल्पनाने सांगितल्याप्रमाणे सायली आणि रविराज, प्रतिमा यांच्या हस्ते पूजन होत असतं. या तिघांनी छानपैकी आता पूजन करावं अशी प्रतिमाची इच्छा असते. तिघांच्या हस्ते पूजन होत असतं आणि त्याच वेळेला इकडे आता सायली खूपच खुश असते. तिला आपल्या आई वडिलांच्या सोबत पूजा करायचा मान मिळालेला असतो. तिला जरी हे माहिती नसलं तरी कुठेतरी कुठेतरी तिच्या मनात ही गोष्ट खंत करत असते. इकडे नागराज घरी आलेला असतो. नागराजला महिपतने सांगितलेलं असतं की ही प्रिया कधीही सुटली तर तुला खूप मोठा फटका बसू शकतो, कारण कारण तिच्याकडे असे पुरावे आहेत ना, जे पुरावे आपल्याला या सगळ्यामध्ये बर्बाद करू शकतात. आणि त्यावरती मग आता नागराज सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो मोबाईल, जो मोबाईल तिच्याकडे आहे तो मोबाईल आपल्याला काढून घेतला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये एक व्हिडिओ आहे. म्हणून नागराज पाया पडण्याच्या निमित्ताने आलेला असतो सुभेदारांच्या घरामध्ये. ज्या वेळेला नागराज पाया पडण्याच्या निमित्ताने तिकडे येतो त्याच वेळेला तो पाया तर पडतो आणि त्यानंतर तो सांगायला लागतो, काय रे अश्विन, कशी तब्येत आहे तन्वीची? म्हणजे तन्वी बरी नाही आहे म्हणून तिला बाहेर काढण्यात आलंय असं समजलंय. यावरती मग आता अश्विन म्हणायला लागतो, काका, एकमेव तुम्हीच आहात, तुम्हीच मला पहिल्यांदा विचारलं की तन्वी कशी आहे, बाकी तर कोणाला इथे काहीच पडलेलं नाहीये, असं आता तो म्हणायला लागतो. त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागतात नागराज, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना तन्वीने हे सगळं का केलं याचा आता शोध खरं तर घ्यायला पाहिजे. म्हणजे काही झालं ना तरी आपली तन्वी ही आपल्यासोबत असं कसं वागू शकते, मला खरंच काही कळत नाहीये. आपण जरा या गोष्टीचा शोध घेतला पाहिजे. तिच्या रूममध्ये आपल्याला जर मग नागराजने असं म्हटल्यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, काही गरज नाहीये, काय गरज पडले तिच्या आता वस्तू शोधण्याची? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो नागराज, दादा असं काय करतोयस? अरे तुला म्हणजे कसं आहे ना, जर का आपल्याला काही गोष्टी तिच्या इथे सापडल्या आणि तिला बाहेर सोडवण्यासाठी जर का मदत झाली तर आपल्यासाठी हे चांगलंच आहे ना. यावरती रविराज म्हणतात, नाही म्हणजे तिचं वकीलपत्र तर मी कधीच सोडलंय आणि तू तिचं वकीलपत्र घेणार असलास ना तर ते मला काही चालणार नाही आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे नागराजकडे जरा गडबडतो नागराज आणि तो विचार करायला लागतो, काय करू काय करू, दादाला कसं म्हणवायचे. याच वेळेला नागराज आता कल्पनाकडे येतो. कल्पना वहिनी, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण एकदा जर का तन्वीच्या रूमची झडती घेतली ना तर काही जरी गोष्टी आपल्याला सापडतील, जेणेकरून तन्वीला आपल्याला लवकरात लवकर या सगळ्यामधून आता बाहेर काढता येईल. तुम्हाला काय वाटतं? यावरती मग आता कल्पना म्हणते, मला ना या विषयावरती काही बोलायचंच नाही आहे, मुळातच त्या मुलीला मी माझ्या आयुष्यातून काढून टाकलेलं आहे. असं म्हटल्यावरती नागराजची पंचायत होते, पण अश्विन त्याच्या सपोर्टला येतो आणि नागराज रूममध्ये जाऊन काही गोष्टी शोधण्याचा प्रयत्न. इकडे तोपर्यंत रविराज सुद्धा आता त्याचा पाठलाग करायला जातात. ज्या वेळेला रविराज त्याचा पाठलाग करत असतो ते सांगायला लागतात, नागराज तुला काय वस्तू भेटलेली आहे? यावरती आता इकडे नागराज सांगायला लागतो, नाही दादा तसं फारसं काही नाही आहे. यावरती मग आता सायली सांगते, मधुभाऊंनी सांगितलं होतं की माझा फोटो तिच्या रूममध्ये आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली की माझा फोटो तिच्या रूममध्ये आहे, तो तरी मला भेटला तर बरं होईल, किमान मला माझ्या लहानपणी मी कसे दिसायचे हे तर समजेल आणि दुसरं म्हणजे मला माझ्यासुद्धा घरच्यांचा शोध घेण्यासाठी मदत. असं म्हटल्यावर ती अर्जुनला तर खूपच आनंद होतो, कारण अर्जुनने बराच वेळ झालेला असतो इकडे आश्रमात शोधलेलं असतं, त्यानंतर पोलीस स्टेशनला शोध घेतलेला असतो, पण नेमकं नेमकं आता सायली आणि प्रिया या दोघींचंच आता ज्या वस्तू असतात त्या वस्तू गायब असतात. त्यामुळे मग आता अर्जुन विचार करतो, माझ्या डोक्यात आत्तापर्यंत ही गोष्ट का नाही आली, मला का नाही समजलं की हे सगळं करायला पाहिजे होतं म्हणून. ते काही नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आता इकडे मला प्रियाच्या रूममध्ये जर का फोटो सापडला तर ही गोष्ट बरं होईल, असा आता तो विचार करायला लागतो. आणि त्यानंतर आता इकडे अर्जुन खूप मोठा निर्णय घेतो. इकडे तोपर्यंत मग आता सायली आणि सगळेजण प्रियाच्या रूममध्ये शोधाशोध करायला जातात. ज्या वेळेला प्रियाच्या रूममध्ये शोधाशोध होते त्यावेळेला अनेक गोष्टी सापडतात, अनेक गोष्टी सापडतात. त्याच्यामध्ये प्रियाचा फोटो असतो, प्रियाच्या काही वस्तू असतात आणि मेन म्हणजे तिच्या गळ्यामधलं लॉकेटसुद्धा तिथेच असतं. त्यानंतर या सगळ्या गोष्टी पाहत असताना सायलीला या गोष्टींबद्दल काहीच माहीत नसतं, पण तिला तिचा फोटो सापडतच नाही. म्हणजे ॲक्च्युली तो तन्वीचा फोटो असतो, तो आपला फोटो आहे हेच तिला माहिती नसल्या कारणाने तिला आता समजतच नाही की हा फोटो आता ह्या काय करायला लागलेला आहे, म्हणजे या फोटोचं नक्की काय, माझा फोटो का सापडत नाही, मधुभाऊंनी तर पाहिला होता.
ती विचार करत असताना मग आता अर्जुन व्यवस्थित झडती घेतो, पण त्याला काहीच सापडत नाही. ज्या वेळेला त्याला काही सापडत नाही मग तेव्हा तो विचार करायला लागतो, ठीक आहे, काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर आता या सत्याचा शोध घेईन. जर मधुभाऊ सांगत होते की तिकडे साऊबाळाचा फोटो आहे, साऊबाळाचा फोटो आहे आणि तिकडे फक्त तन्वीचाच फोटो सापडलेला आहे, याचा अर्थ काय होऊ शकतो? अर्जुनला काहीच कळत नसतं. मग आता अर्जुन ठरवतो की ठीक आहे, ज्या वेळेला अश्विन बाहेर जाईल त्यावेळेला सगळी खोली मी तपासून बघेन आणि अर्जुन बाहेर येतो. त्यानंतर आता रविराज इकडे आरती झालेली असते आणि सगळ्यांना अय देत असतात. त्याच वेळेला रविराजांच्या हातामधून धक्का लागतो सायलीला आणि सायली खाली कोसळते. सायली खाली कोसळल्यावरती सगळेजण सायलीकडे पाहायला लागतात. मुळातच रविराज पाहायला लागतात. रविराजांनी पाहिल्यावरती सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची खूण समोर येते. त्यानंतर रविराज थोडेसे सटपटतात, काय आहे हे? यावरती सायली म्हणते, काय आहे? ही माझ्या पायावरची खूण आहे. रविराज म्हणायला लागतात, हे कसं शक्य आहे? त्यावरती सायली म्हणते, काय झालं रविराज काका, काही चुकलं का? त्यावरती रविराज म्हणतात, नाही नाही, चुकलं तर काहीच नाही आहे, पण न ही तुझ्या पायावरती खूण कशी काय? यावरती मग आता प्रतिमा म्हणते, सायली तुझ्या पायावरती खूण आहे असं म्हणत सायलीला ती जवळ घ्यायला लागते. त्यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा तुला काही आठवतंय का? यावरती मग आता प्रतिमा सांगते, हो, आपल्या तन्वीच्या पायावरती खूण आहे ना, मला माहिती आहे, आपल्या तन्वीच्या पायावरती असलेली खूण मी पाहिलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता सगळेच जण गडबडतात. त्यावरती एक गोष्ट म्हणजे प्रतिमाला काही गोष्टी आठवलेल्या असतात आणि दुसरं म्हणजे आता सायलीच्या पायावरती खूण आहे. या दोन्ही गोष्टी ज्या वेळेला आता एका वेगळ्याच वळणावरती आलेल्या असतात त्यावेळेला मात्र खूप मोठा गौप्यस्फोट होतो आणि मग प्रतिमा सांगायला लागते, हे काय, मग तुझ्या पायावरती खूण कशी? त्यावरती सायली म्हणते, ही तर माझी जन्म. आता सगळ्यांना धक्का बसतो, हे काय आहे सगळं? यावरती अश्विनला सगळ्यात जास्त धक्का बसतो. तुझ्या पायावरती कशी काय जन्मखूण असू शकते सायली वहिनी, असं तो ओरडून ओरडून सांगायला लागतो. पण त्याच वेळेला मग आता इकडे सायली सांगायला लागते, हो अश्विन भाऊजी, ही माझी आधीपासूनची जन्मखूण आहे. असं म्हटल्यावरती मग आता त्याला काही कळतच नाही की आपण नक्की काय बोलायचं काय बोलायचं नाही. तो आता सटपटतो. अर्जुनसुद्धा म्हणायला लागतो, खरंच काही कळत नाही आहे, आपल्या तर तन्वीच्या पायावरती जन्मखूण आहे ना, मग या गोष्टी अशा कशा काय घडत गेल्या, असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना कल्पना म्हणते, म्हणजे म्हणजे तन्वी आपल्यासोबत काही खोटं बोलले का? सायली तुमच्या दोघींच्याही पायावरती खूण आहे का? सायली म्हणते, नाही आई, प्रियाच्या पायावरती कधीच अशी जन्मखूण वगैरे काही नव्हती.
आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो. म्हणजे काय खरं काय खोटं या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावण्याची वेळ आलेली असताना नागराज सांगायला लागतो, नाही नाही, असं कसं सायली, ती खोटं बोलतेस तू. तन्वीच्या पायावरती खूण आहे हे दादांनी स्वतः बघितलंय, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि त्यानंतर त्यानंतर आता तू असं खोटं बोलतेस, ती जेलमध्ये आहे म्हणून तिच्याबद्दल वाटेल ते बोलून आता तू सिंपती गोळा करत असशील तर ते काही मी खपवून घेणार नाही. त्यावरती कल्पना म्हणते, एक मिनिट नागराज भाऊजी, तुम्हाला माहीत नाही आहे का की तन्वी कशी आहे ती आणि आता सायली कशी आहे ती? सायली कधीही खोटं बोलणार नाही आहे या गोष्टीवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. सायली कधीच कुणाचं वाईट चिंतणार नाही, खोटं बोलणार नाही. आणि ती जर का सांगती आहे की पायावरती जन्मखूण तिच्या आहे तर ती तिच्याच पायावरची जन्मखूण आहे, ही जन्मखूण तन्वीचीच आहे. मला तर खूप मोठा डाऊट आलाय. त्यावरती नागराज म्हणतो, असं काय करतोयस दादा? अरे तिच्या पायावरील जन्मखूण आपण स्वतः पाहिली होती ना. यावरती रविराज सांगायला लागतात, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे आपण तिला इतकं वेड्यासारखं हे करत बसलो ना की आपल्याला कळलंच नाही की तिच्या पायावरती असलेल्या खुणेची एकदा शहानिशा करून ते काही नाहीये, आपण ना आत्ताच्या आत्ता तिच्या पायावरील जन्मखुणेची शहानिशा करायचं. असं म्हटल्यावर ती सायली आता सांगायला लागते, प्रिया खोटं का बोलली असेल? म्हणजे खरं तर तिच्या पायावरती खूण अशी काही नाहीच आहे, तरीसुद्धा ती खोटं बोलली आणि खोटं बोलून सगळ्यांना तिने आता फसवलेलं आहे. हे असं तिने का केलं असेल? सायलीला बऱ्याच गोष्टी काही कळत नसतात. मग आता ती विचार करते, मधुभाऊंनी सांगितलं होतं की तिकडे आता फोटो आहे. जर मधुभाऊंनी सांगितलं की माझा फोटो तिथे आहे तर माझा फोटो तिकडे सापडलाच नाही, तिकडे तन्वीचेच फोटो होते. म्हणजे मधुभाऊंनी तन्वीच्या फोटोबद्दल बोलत होते का? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. मला आता या सत्याचा शोध घेतलाच पाहिजे. त्यावरती रविराजसुद्धा आणि रविराज देवाकडे मागणी करतात, मी तुझ्याकडे एकच विनंती करतोय, जो काही मला डाऊट आलाय की ती माझी मुलगी नाहीये, मला फसवा फसवीचे ही धंदे करत होती, ते खरं ठरू दे. कारण इतकं खोटं बोलणारी आणि इतकं आता खोटं नाटं सांगणारी ही माझी मुलगी असूच शकत नाही, किंबहुना नसावीच, असं मी तुझ्याकडे प्रार्थना करतोय. मी आत्ताच्या आत्ता प्रियाला भेटायला जेलमध्ये चाललोय. जेलमध्ये गेल्यावरती आता ज्या पद्धतीने ती मला दिसेल त्याच वेळेला मी ठरवेन की नक्की काय खरं आहे आणि काय खोटं आहे ते. त्यावर रविराज जायला तर निघतात, पण निघताना ते म्हणतात, अजून एक गोष्ट, जर तिच्या पायावरती खूण नाही आहे तर सायलीच्या पायावरती खूण कशी? कल्पना सांगायला लागते, मला तेच कळत नाही आहे. आणि ज्या वेळेला मागच्या वेळेला मधुभाऊंवरती तिने आरोप केला होता ना, तेव्हासुद्धा मधुभाऊ ओरडून ओरडून तेच सांगत होते की आपल्या याच्यामध्ये म्हणजे माझ्या साऊबाळाचा फोटो आहे, साऊबाळाचा फोटो आहे. पण आत्ता ज्या वेळेला नागराज काकांनी सगळी झडती घेतली त्यावेळेला सायलीचा फोटो तर आपल्याला कुठेच दिसला नाही.
यावरती आता इकडे सायली सांगते, मला सुद्धा या गोष्टीची जरा आता चिंताच वाटायला लागलेली आहे. त्यावरती रविराज म्हणतात, नाही नाही, काहीतरी घोळ आहे, आपल्याकडून काहीतरी गोष्ट सटकती आहे. त्यावरती मग आता अर्जुन बोलायला लागतो, एक मला काही गोष्टी समजतायत, आज मी तुम्हाला सगळ्यांना एक सत्य सांगू इच्छितो. म्हणजे मुळातच ज्या वेळेला मधुभाऊंवरती हल्ला झाला तेव्हा अद्वैत तिथे होता आणि अद्वैतला त्यांनी सांगितलं की सायलीचे आई वडील जिवंत आहेत आणि हीच बातमी सांगून ते काहीतरी सांगण्यासाठी येत होते. त्यावरती मग आता अश्विन म्हणतो, दादा दादा काय बोलतोयस तू? यावरती अर्जुन म्हणतो, हो अश्विन, मी जे खरं आहे तेच सांगतो आहे. मी तुला सांगतोय ना की ह्या अशाच गोष्टी घडल्यात. मला असं वाटते काहीतरी गडबड आहे. सायलीच्या आईबाबांचं सत्य आणि मधुभाऊंच्या मरणाचं यांचं एकमेकांशी काहीतरी कनेक्शन आहे. सायलीचे खरे आईवडील कोण आहेत हे त्यांना कळू नये यासाठी हे सगळं केलंय. यावरती मग आता कल्पना म्हणायला लागते, हे तन्वीचं काम असेल का? पण त्यावेळेला प्रिया मात्र जेलमध्ये गेलेली असते. त्यावरती अश्विन म्हणतो, मम्मा काय बोलतेस तू, तन्वी त्यावेळेला जेलमध्ये होती, मग आता हे सगळं करणार तरी कोण? कारण मधुभाऊंना समजलेलं असणार आहे की प्रिया ही तन्वी नाही आहे असं म्हटल्यामुळे तिने काही केलं असेल का? पण ती जेलमध्ये आहे, मग हे कोण करणार? सगळ्यांना खूप मोठा डाऊट येतो. नागराज म्हणतो, तुम्ही उगाचच विचार करताय, तुम्ही एक काम करा ना, तुम्हाला तुळशीपत्राचं सत्यच हवं आहे ना, तर तुम्ही जा ना, बघा ना जेलमध्ये जाऊन, किंवा ती हॉस्पिटलमध्ये असेल तर तिकडे तुम्हाला समजेल ना की तिच्या पायावरती तुळशीपत्र आहे किंवा नाही. असं म्हटल्यावरती मग आता रविराज सांगतात, ठीक आहे मी जातोय, पण नागराज तू आज तिची इतकी बाजू का घेत आहेस? महिपतसारख्या माणसाला मदत करणाऱ्या मुलीची बाजू तुला घ्यायची काय गरज पडले? नागराज म्हणतो, दादा तू कितीही नाकारलं असलंस तरीसुद्धा मी तिला माझी आता इकडे पुतणीच मानतो आणि म्हणूनच मी तिच्या बाबतीत असं चुकीचं काहीच विचार करू शकत नाही. रविराज मात्र आता ठाम निश्चय करतात आणि ते सांगायला लागतात, एक गोष्ट ठीक आहे की तन्वीच्या पायावर तुळशीपत्र नव्हतं, पण सायलीच्या पायावरती कसं काय, हे कसं काय? यावरती सायलीसुद्धा आता चपापते आणि ती सांगायला लागते, माझा वाढदिवससुद्धा त्याच दिवशी येतो ज्या दिवशी अर्जुन सरांचा म्हणजे तुमचा अपघात झाला. ही योगायोग असू शकत नाही. मधुभाऊंनी हाच फोटो बघून सायलीचा फोटो असं म्हटलेलं आहे, काहीतरी गडबड आहे, पण या गोष्टी मधुभाऊच क्लिअर करू शकतील. अजूनही सायलीला विश्वासच बसत नसतो की आपण तन्वी आहोत का, कारण तिला साधारण अंदाज येतो की ज्या ज्या वेळेला अशा काही गोष्टी घडतात त्या त्या वेळेला तिला बऱ्याचसा असं आठवण ऐकत असते की तन्वी तन्वी अर्जुन पळू नको पडशील, चॉकलेट दे पूर्णाची, या सगळ्या गोष्टी आता आठवत असताना सायली लडखडते, खाली पडते. पुन्हा एकदा तुळशीपत्राची खूण सगळेजण पाहतात आणि रविराजांना संकेत मिळालेला असतो. रविराजांना संकेत मिळतो की या सगळ्यामध्ये आता हीच आपली मुलगी आहे. एकदा कन्फर्म करायचं प्रियाची जन्मखूण बघून आणि त्यानंतर अजून मोठे पुरावे शोधून. रविराज या सगळ्यामध्ये आता काय पुरावे शोधणार, पण प्रियाच्या पायावरती गोंदवलेल्या टॅटूचं सत्य कसं कळणार की हा खोटा आहे, हे येणाऱ्या भागातच कळणार.